सगळ्यांना माझा नमस्कार.
नमस्कार.
ही कुठली वस्ती आहे?
गोंदेवाडी.
गोंदेवाडी. किती लोकांची घरं इथं?
इथं साधारण 100 ते 110 घर असतील.
इथले काय काय समस्या आहेत?
इथं समस्याच्या बाबतीत जर आपण म्हणायला गेलो तर या वस्तीवर आता बघितलं आपण तर हे प्रायव्हेट लाईटीच्या बलाखाली आपण इथं उभं आहे. 2-4 दिवसापूर्वी आपल्याला हा प्रायव्हेट बल लावलेला आहे.
हा बल्ब कोणी लावलाय? प्रायव्हेट म्हणजे कोणी?
हे काही इथं.
अच्छा, तुम्ही लोकांनी लावलाय?
हो.
ग्रामपंचायतीचं लक्ष नाही?
नाही.
बरं, चला आता बलचा एक विषय. अजून काय समस्या आहे?
पाण्याची समस्या आहे.
सध्या प्यायला पाणी कुठून येतं?
आता इथं खालून आणतो आम्ही. इथं विहीर आहे खाली वड्यात.
कोणाची विहीर आहे?
आयनावाडीतलीच आहे.
बरं, किती अंतरावर आहे?
हे इथं खाली आहे.
या घराच्या खाली अंगून आहे.
बरं, ठीक आहे. तिथलं पाणी म्हणजे डोक्यावर कळशी
जुऱ्यात आहे.
हा.
हंड्याने घेऊन येतं?
हा.
तर तुमच्याकडे नळ पाणी पुरवठा योजना नाही का?
नाही अजून.
नाहीच. रोजगाराची समस्या नाही. चला, बिबट्याचा काय प्रश्न आहे?
आता इथं उजेड नाही, काय नाही.
बिबट्या इकडे येतो का बिबट्या?
चालूच आहे, रोजच चालू आहे.
बिबट्या येतो? पाहिला कधी बिबट्या?
मग
पाहिलं.
मित्र, काय तू काय सांगशील समस्या?
समस्या सांगायला माझ्या आलं तसं पाहायला गेलो तर मी या वस्तीसाठी एक 4-5 दिवसापूर्वी मी या वस्तीवर 2-3 दिवस इथं फिरत होतो. कशासाठी तरी या वस्तीचा पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी. पण तो विषय असा झाला का आम्ही पाण्याचा प्रश्न मिटवताना आम्हाला या ठिकाणी फक्त आमचे सहकार्य स्वप्नील भाऊ आयनवे यांनी आम्हाला थोडी मदत केली. आम्ही इथं आम्हाला जागा उपलब्ध न झाले ना, आम्ही वाडीमध्ये तो पॉईंट मारला हापशाचा, तिथं आम्हाला भरपूर पाणी भेटलं. पण एवढं करीत असताना आमच्याकडं ग्रामपंचायतच्या एक पण कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी अजूनही व्हिजिट दिलेली नाही आम्हाला या ठिकाणी.
भाऊसाहेबांना सांगायचे. भाऊसाहेब कोण माहिती आहे?
कांदळकर.
त्यांना का नाही बोलले?
त्यांना 2 दिवस अगोदर माहिती दिलेली त्यांना.
अहो त्यांना
माहिती सांगितलेली?
हा, त्यांना ही माहिती 2 दिवस अगोदर स्वप्नील भाऊ स्वतः जाऊन त्यांनी.
काय म्हणाले ते?
हा, तर आमच्या आम्ही जा नाही, पण आमचा एक उमेदवार तिथं जाऊन बोललेला आहे.
नाही, तुम्ही भाऊसाहेबांशी बोलले का?
हक्काचा जो माणूस आमचा आहे त्या माणसाला आम्ही तिथं सांगून त्यांनी 2 दिवस अगोदर ही माहिती त्यांना दिलेली आहे.
भाऊसाहेब काय ऐकत नाही का?
दिलेली आहे माहिती. करू, आज करू, उद्या करू, आणि झालेलं जरी आहे तरी तुम्ही त्यांच्याकडून तर निधी तर नाहीच नाही. आम्ही स्वखर्चाने सगळं करून त्यांच्या आमच्या माध्यमातून आम्ही ते स्वखर्चाने केले. कमीत कमी त्यांनी येऊन विजिट द्यायला पाहिजे होती, बुवा इथं काय प्रकरण झाले आणि कसं झाले, बुवा खरोखरच बोर मारलाय म्हणतात, मग पाणी किती आहे, बुवा काय करता येईल. बोर वरून टोपण सुद्धा त्यांच्याकडून मिळालं नाही आम्हाला.
ते सुद्धा दुसऱ्याचं काढून घेऊन आलेले आहे.
म्हणजे बोरवेल तुम्ही जो घेतलाय तुमच्या खर्चाने का शासनाच्या?
आमच्या खर्चाने म्हणजे स्वप्नीलच्या आणि आमच्या यांनी गावच्या यांनी आम्ही तो घेतलेला आहे.
म्हणजे व्यक्तिगत ना, शासनाचा नाही.
व्यक्तिगतच घेतला, शासनाचा मिळाला नाही. मंजुरी त्यांच्याकडून मागितली, तोंडी मागितली आम्ही, 2 दिवसांनी बघू, त्याचा विचार करू, विचार करू. पण आज सध्या 1.5 महिना झाला, हे पब्लिक अक्षरशः पूर्ण पाण्या वाचून विवंचित झालेले. इकडे तिकडे बरं रोजंदारीना पळायची दररोज त्यांना काय घरात बसून काय किंवा पैसे मिळणार नाहीत किंवा कोण त्यांना आणून सांभाळणार आहे असं कधीच नाही. त्यांना जेव्हा जातील तेव्हा काहीतरी आणून खातील, हा इथला प्रश्न आहे मेन. हे सगळे जवळजवळ 100% लोक रोजगारीवरच आहेत इथे, कारण पाण्याचा हा प्रश्न.
तुम्ही सरपंच उपसरपंच यांना सांगत नाही?
सांगितलं, फोन वगैरे केले, त्या उपसरपंचाला फक्त बघण्यासाठी आला, पण पुढं काय केलं किंवा काय करणार आहे तुम्ही हा विषय त्यांनी घेतला नाही. थांब थांब म्हणले असताना सुद्धा ते थांबले नाही. थांबा
कोण आहे उपसरपंच?
आपला देवराम, आपला जयराम जाधव,
जयराम जाधव.
सरपंच मॅडमच्या कानावर घालायचा विषय.
त्यांना पण सांगितलं होतं,
प्रश्न सुटत नाही.
प्रश्न त्यांच्याकडून सुटत नाहीत आम्हाला, अद्यापही सुटलेला नाही.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि बिबट्याचा प्रश्न आणि लाईटचा प्रश्न, म्हणजे इथं बल लावले पाहिजे.
हा, लाईटचा प्रश्न
हो,
अजून काही समस्या आहेत?
समस्या अजून भरपूर आहेत तशी. आता आपला हा रस्ता, हा जो डांबरी रस्ता झालाय, इथं हा रस्ता होऊन कमीत कमी एक महिना झालेला आहे. पण एक महिन्यापेक्षा जास्त झाला असेल, पण आपण गृहीत धरला एक महिन्याचा.
एक महिन्यापेक्षा जास्त झाला
पण या ठिकाणी अजूनही साईड पट्ट्या भरलेल्या नाहीत आणि आमच्यापर्यंत एकही ग्रामपंचायतचा कर्मचारी पोहोचलेला नाही.
आतापर्यंत.
साईड पट्ट्याचा आणि पंचायतीचा काय संबंध आहे?
पण त्यांनी वेळच्या वेळी लक्ष दिलं पाहिजे ना. गावच्या ठिकाणी इकडे काय कामं चालले ते त्यांनी बघितलं पाहिजे ना.
ठेकेदार कोणी माहिती आहे का? ठेकेदार
ठेकेदार सरोदे म्हणून एक आहेत. अजून
आणि इथे जे काम केलंय त्याच्यावर ठेकेदार माहिती आहे?
हा
आहे का कोणाला माहिती?
नाही. नाही.
मेहर म्हणून आहेत.
त्यांचा नंबर कोणाकडे आहे का?
आमच्याकडे तर नाही उपलब्ध.
एखाद्या साहेबांचा नंबर?
नाही.
कोणाचाच नाही. ठीक आहे, आपण हे सगळे प्रश्न मार्गी लावायचा निश्चित प्रयत्न करू.